या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
राज्य निवडणूक आयोगासोबत आज दुसऱ्या दिवशी विरोधी पक्षातील प्रमुख नेत्यांची बैठक झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांबाबत असलेल्या तक्रारींवरून rashtrawadi शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray, मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्यासह इतर नेत्यांनी राज्य निवडणूक आयुक्तांसोबत काल बैठक घेत आपले मुद्दे मांडले. त्यानंतर आज sharad pawar वगळता बाकीच्या नेत्यांनी पुन्हा एकदा निवडणूक आयुक्तांकडे जात आपल्या तक्रारी नोंदवल्या. या बैठकीत ठाकरे बंधूंनी आक्रमकपणे आपले मुद्दे मांडल्याची माहिती समोर आली. मतदार याद्यांबाबत तक्रारी असल्याचं लगेच निवडणुका घेऊ नका अशी मागणी राज ठाकरेंनी या बैठकीत केली. तर VVPAT घेत नाही म्हणजे सर्व पुरावे तुम्ही नष्ट कराल असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केल्याचं समजतं. बैठकीत आपले मुद्दे मांडताना raj thackeray म्हणाले की निवडणुका राजकीय पक्ष लढवतात, मग राजकीय पक्षांना शेवटची मतदार यादी दाखवत का नाही? मतदार नोंदणी बंद करून लपवाछपवी कशासाठी? सर्व राजकीय पक्षांचे एकमत होत नाही तोपर्यंत निवडणूक घेऊ नका. सत्तेतील तीन पक्षांसाठी तुम्ही काम करत नाही अशा शब्दांत राज ठाकरेंनी आयोगाच्या अधिकाऱ्यांना सुनावलं. तसंच आमचं तुमचं करू नका, आमच्यासाठी निवडणूक आयोग एकच असे raj thackeray यावेळी म्हणाल्याची माहिती आहे. दरम्यान बाळासाहेब थोरात 8 टर्म 80-90 हजार मतांच्या फरकाने निवडणूक जिंकतात आणि यंदा लाखाने पडले, हे कसं शक्य झालं असा सवाल या बैठकीत राज ठाकरेंनी उपस्थित केला. त्यावर निवडणूक आयोगाचे दोन्ही अधिकारी निरुत्तर झाल्याचं पाहायला मिळालं. मतदार याद्या आम्हाला द्या, आम्ही शहानिशा करू. मतदार यादीत घोळ असेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टाला सांगा, आम्ही तयार नाही ते आणि निवडणूक पुढे ढकला असे raj thackeray यांनी यावेळी म्हटलं. मतदार याद्यांविषयीच्या संभ्रमावर बोलताना raj thackeray निवडणूक आयोगासोबतच्या बैठकीत uddhav thackeray आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. चोक्कलिंगम म्हणतात काही जबाबदारी आमच्याकडे नाही, राज्य निवडणूक आयोग म्हणत आमच्याकडे नाही, मग आम्ही कुणाशी बोलू? त्रुटीसह जर निवडणुका घ्यायच्या असेल तर निवडणुका कशाला घेता? डायरेक्ट इलेक्शन फॉर सिलेक्शन करून टाका अशा शब्दांत उद्धव ठाकरेंनी आपला संताप व्यक्त केला.